नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, माझ्या डोक्यावरती दिसत असेल तुम्हाला एक हेल्मेट. हा कुठचा प्रमोशन व्हिडिओ किंवा अनबॉक्सिंग व्हिडिओ नाही आहे, तर ह्या हेल्मेटचं काहीसं वेगळंच काम आहे आणि याचं काहीतरी वेगळीच गोष्ट आहे, मी हे तुम्हाला सांगणार आहे. प्रथमतः बोलतोय की आज आहे 1 जानेवारी आणि 1 जानेवारी म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस. कित्येक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं या दिवसाला साजरे करत असतात. कोणी पार्टी करतात, कोणी चिकन खातात, कोणी मटन खातात, कोणी बिर्याणी खातात, तर कोणी वेगवेगळ्या पद्धतीनं नाचून कुदून इकडे तिकडे जाऊन वेगवेगळ्या पद्धतीनं हा दिवस साजरा केला जातो. आपल्याच एका महाराष्ट्रात किंवा एका गावात किंवा एका तालुक्यात किंवा एका जिल्ह्यात नाही, तर संपूर्ण भारत देशामध्ये ह्या दिवसाला मनवल्या जाते आणि साजरा केला जाते. याच दिवशी वेगवेगळ्या पद्धतीचे कमिटमेंट करतात काही लोक की मी आजपासून तंबाखू खाणार नाही, आजपासून खर्रा खाणार नाही, आजपासून मी दारू पिणार नाही, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या कमिटमेंट करतात. त्यासोबतच काही लोकांच्या बाबतीत काय होते की चिकन मटन खाऊन मस्त डीजे बीजे करून मस्त नाचतात, हे त्यात काहीही वावगं नाही, निश्चितच ते केलं पाहिजे, त्यांना त्यांना जे पटतंय ते त्यांनी करतात. काही लोक दारू पितात, मस्त नाचतात, धिंगाणे करतात. काही वेळेला काय होते की मस्त पितात आणि पिल्यानंतर रस्त्यानं जात असताना दुसऱ्याला त्याची इजा होते, दुसऱ्याला त्याचा त्रास होतो, दुसऱ्याला त्याची इजा होते आणि तो झालेले नुकसान किंवा भुर्दंड म्हणजे करावं एक आणि भोगावं दुसरं, अशी परिस्थिती सुद्धा होते. यासाठीच की हे होऊ नये, हे होऊ नये आणि हे व्हायला नको पाहिजेत. आजच्या दिवशी मी एका ठिकाणी फिरायला गेलो होतो, आम्ही दोघी तिघे लोक फिरायला गेलो होतो. त्यात काहीसा प्रसंग आम्हाला असं ऐकायला मिळाला आणि आम्ही एक मन प्रसन्न झालं की असंही काही होऊ शकते का, असेही पद्धतीचे असेही थिंकिंगचे लोक आहेत का, हे आम्हाला तिथं पाहायला मिळालं आणि एक आनंद वाटला की या पद्धतीनं सुद्धा एक विचार करतात लोक. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवावा असं वाटला. तर त्या ठिकाणी काय झालं, काही लोक हे दुसऱ्या राज्यामधून आपल्या राज्यात आले, म्हणजे तेलंगणावरून महाराष्ट्रामध्ये आले आणि त्यानंतर ते आले, त्यांनी जेवण केलं, जेवण बनवलं आणि त्यासोबतच तिथे दिवे सुद्धा लावतायत. तर तो व्हिडिओ, चला तर तो व्हिडिओ पाहूयात. आता राहिला प्रश्न हेल्मेटचा. सांगण्यासारखं हे हेल्मेट मी लावून यासाठी आलो होतो की एक पण नवीन वर्षामध्ये हा सुद्धा एक पण घ्या की प्रवासात लांब जात असताना, रस्ता जोखमीचा असताना किंवा कुठल्याही ठिकाणी 2 सीटच्या वरती जर का तुम्ही जात असाल किंवा 2 सीट जात असाल किंवा रस्त्यानं गाडी चालवताना, वाहन चालवताना जरूर हेल्मेटचा वापर करा. हेच मला सांगायचं होतं, त्यात दुसरं काही नाही. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब तेवढं तर ठेवलंच आहे, ते सांगावंच लागत नाही. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. सभी करते हैं क्या ऐसा?
सभी नहीं, हम वहाँ से आया था तेलंगाना,
अच्छा, जो जो आता है वही वो करता है. 31st हर साल करते हैं.
वही स्टेट से हर साल करते हैं, अभी 4 साल से ऐसे करते।
अच्छा, हर साल 31st के दिन ही.
वहाँ मंचिराल से क्या बोलते हैं, हमारा
आप मंचिराल से आए?
बहुत दूर से आए फिर.
सूर्यापेट डिस्ट्रिक्ट है।
अच्छा, फिर चलते हुए आए या गाड़ी से?
हाँ, चलती है।
चलते हुए
पैदल यात्रा थी.
मंचिराल से यहाँ तक है।
बिना चप्पल के?
हाँ, थोड़ा चप्पल डाला था।
अच्छा अच्छा, मतलब कि सब लोग चल के चलते चलते आ गए। बहुत अच्छा. कितना लंबा होगा यहाँ से?
117।
117 किलोमीटर. कब निकले थे?
3 दिन पहले था, 19 सुबह 4 बजे, 29
अच्छा, 29 को निकले, तो अभी 31 तारीख, मतलब कि तीसरा दिन आज.
29 30
आप आज की कब पहुँचे?
आज तो तीसरा दिन। एक दिन टोंकिनी।
नहीं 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 नहीं, अभी पहुँचे कहाँ यहाँ पे आप?
29। यहाँ पे, यहाँ इधर।
कब पहुँचे आज?
अभी 4 बजे।
अभी पहुँचे. पहुँचने के बाद ये सब प्रोग्राम अरेंज किया.
हाँ, अभी हाँ, ये हाँ, वो इनके स्नान करके ऐसे चला।
अच्छा, ओके ओके, गुड.
वहाँ पे बैठे हैं। Half an hour అవుద్ది అంతే.
या नवीन वर्षाच्या सर्वांना परत एकदा भरभरून मनापासून आणि होईल तेवढ्या आभाळ एवढ्या सर्वांना नवीन वर्षाच्या परत एकदा शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. तुमचं पुढील वर्ष, नवीन वर्ष सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदमय आणि सुख सोयीचं आणि प्रफुल्लित जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि नवीन वर्षामध्ये नवीन नवीन चांगले चांगले निर्णय तुम्ही घ्यावेत ही तुम्हाला एक सद्बुद्धी सर्वांनाच यावी आणि सर्वांचाच आशीर्वाद माझ्याशी राहावा. चला तर, धन्यवाद.
उद्याच्या डोळ्यांना का कालचीच आस.